माझ्याकडे कर ना तो. हो, हे कर ना माझ्याकडे. असं नाही येते. येस, चला चला, कोण कोण आलंय? येस, आवाज आवाज आहे क्लिअर? चला चला करायची सुरुवात. चला, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, ज्यांना क्लासेस करायचे असतील किंवा मग आपली ऑनलाईन बॅच लावायची असेल तर त्यांनी आपल्या ह्या दिलेल्या नंबरवर काय करायचं बाळांनो, संपर्क करायचा आहे. सध्या आपल्याकडे बॅचची ऑफर चालू आहे. फी आहे नऊशे नव्याण्णव रुपये. ओके, ज्या काही आगामी प भरत्या आहेत, परीक्षा आहेत, त्याच्याशी रिलेटेड जो तुमचा सिलेबस असणार आहे त्या पद्धतीचं तुम्हाला मार्गदर्शन त्या बॅचमधून मिळेल. ओके, बॅचची किंमत आहे, फी आहे नऊशे नव्याण्णव रुपये. ओके, सगळे स सगळे सब्जेक्ट असतात, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, G S, G K, okay, English सुद्धा असणार आहे. चला करायची सुरुवात. चला पहिला प्रश्न बघा. रामाने रावणास मारले या वाक्यातील अधोरेखित शब्दा अधोरेखित शब्दाचा शब्दाची विभक्ती शब्दाचा विभक्ती प्रकार ओळखा. ओके, अधोरेखित आहे रामाने. ओके, एक आहे प्रथमा, दोन आहे द्वितीया, तीन आहे तृतीया आणि चार आहे चतुर्थी. चला सांगा. येस वैभव. ओके बाळा, रामाने हा जो अधोरेखित शब्द आहे याला कोणती विभक्ती लागलेली आहे? Yes, very good. Yes Vaibhav. Yes, कोणती आहे? ऑप्शन क्रमांक तीन, तृतीया. रामाने, ने हा प्रत्यय लागला आहे. निहि नेहिशी निहिशी हे कशामध्ये येतं? तृतीया विभक्तीमध्ये येतं. ओके, पुढचं घ्या. आम्ही जातो आमच्या गावा या वाक्यात विधेय कोणते आहे? या वाक्यामध्ये विधेय कोणतं आहे? एक आहे गावा, दोन आहे आमच्या, तीन आहे आम्ही आणि चार आहे जातो. चला सांगा बरं, विधेय म्हणजे काय आणि विधेय दिलेल्या वाक्यामध्ये कोणतं आहे? येस, बघा विधेय म्हणजे काय बाळांनो? विधेय म्हणजे क्रियापद. दिलेल्या वाक्यामध्ये कोणतं क्रियापद आहे असं विचारलेलं आहे. येस, कोणतं आहे? Very good. कोणतं? ऑप्शन क्रमांक चार जातो हे क्रियापद आहे. म्हणजेच काय आहे दिलेल्या वाक्यामध्ये? क्रियापद आहे, विधेय आहे. ओके, नेक्स्ट बघा, निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील वाक्यातील क्रियापद ओळखा. ओके, एक आहे संकेतार्थी, दोन आहे विद्यार्थी, तीन आहे स्वार्थ आणि चार आहे आदर. चला सांगा कोणता आहे? येस, जर तर आहे, मग कोणत्या प्रकारचं वाक्य आहे हे? संकेतार्थी वाक्य आहे. ओके, पुढचे बघा, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या आहेत? एक आहे गुजराती मरा मराठी गुजराती हिंदी संस्कृत, दोन आहे मराठी हिंदी कानडी इंग्रजी, तीन आहे मराठी तेलुगू हिंदी संस्कृत आणि चार आहे मराठी कानडी गुजराती बंगाली. चला सांगा बरं. Yes Ganesh Kadam, good afternoon. Tabbu Tibbu, अच्छा गुड आफ्टरनून. येस, ऑप्शन क्रमांक एक मराठी नाही, ऑप्शन क्रमांक तीन मराठी तेलुगू हिंदी, हिंदीला नाहीये. सगळेच ऑप्शन उलटे सुलटेत का अर्जुन? ऍक्च्युली हे ऑप्शनच झाले नाही. गुजरातीला नाहीये, गुजराती कट होतो. इंग्रजी हिंदी हा पण कट होतोय. इथे पण हिंदी दिले हाही नाही होते आणि इथे पण गुजरात आहे. प्रश्न सेट करताना चुकीचा झाला बरं का, सॉरी. नेक्स्ट घ्या, विग्रह ओळखा. पित्राज्ञा, पित्राज्ञा म्हणजे त्या शब्दाचे संधी विग्रह काय होतोय. ओके, एक आहे पिता अधिक आज्ञा, दुसरा आहे पितृ अधिक ज्ञा, तिसरा आहे पित्र अधिक आज्ञा आणि चौथा आहे पितृ अधिक आज्ञा. चला सांगा.
Yes Vaibhav, yes very good. कोणतं? येस येस बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक चार, पितृ, रु अधिक आ, काय झालं त्याचं? रा, पित्राज्ञा, त्रा झालं. हं येस. पुढचं घ्या. सूर्य मावळत आहे, पूर्ण भविष्यकाळ करा. ह्याचं काय करायचं? भविष्यकाळ करायचं. पण कसा? पूर्ण भविष्यकाळ करायचा आहे. एक आहे सूर्य मावळेल, दोन आहे सूर्य मावळलेला असेल, तीन आहे सूर्य मावळत असेल आणि चार आहे सूर्य मावळला. चला सांगा पूर्ण भविष्यकाळ काय होईल त्याचा? येस येस, काय सर? मावळलेला असेल. बघा मावळलेला असेल याच्यामध्ये क्रिया काय दाखवले? भविष्याची आहे, शिवाय ती पूर्ण सुद्धा दाखवलेली आहे. ओके, पुढचं बघा, गाजर पारखी. गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायातून निवडा. एक आहे निरक्षर, दोन आहे उदार, तीन आहे सज्जन माणूस मनुष्य आणि चार आहे मूर्ख मनुष्य. चला सांगा गाजर पारखी म्हणजे काय? येस बाळा, तब्बू तिब्बू ना, हा. नेक्स्ट, येस, गाजर पारखी म्हणजे? येस गणेश कदम, वैभव, सारिका, काय येईल उत्तर? गाजर पारखी म्हणजे त्याला काही कळत नाही, आपण जे म्हणतो नाही का. Yes Vaibhav, yes very good. काय बाळा? निरक्षर मनुष्य किंवा ज्याला कसलीच पारख नाही त्याला आपण काय म्हणतो? गाजर पारखी. पुढचं घ्या. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. एक आहे केवल, दुसरा आहे मिश्र, तिसरा आहे संयुक्त आणि चौथा आहे उद्गारार्थी. चला सांगा बरं कोणता आहे? रस्ता चुकला की दुप्पट चालावं लागतं, काय असणार आहे? Yes very good Ganesh Kadam.
येस वैभव, व्हेरी गुड बाळांनो. काय आहे, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? वाक्य हे संयुक्त वाक्याच्या प्रकारामध्ये येते. का बरं? बघा बरं, रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागतं. की की हा काय करतोय बाळांनो? समुच्चय दाखवतोय. आणि मग समुच्चय म्हटल्यानंतर कशामध्ये येणार आहे? संयुक्त वाक्यामध्ये येणार आहे. ओके, येस. पुढचं घ्या. खालीलपैकी कोणत्या वाक्यात क्रियाविशेषणाचा वापर क्रियाविशेषणाचा वापर उभयान्वयी अव्ययाप्रमाणे केलेला आहे? क्रियाविशेषण जे आहे ते उभयान्वयी अव्ययाप्रमाणे कोणत्या वाक्यात वापरलं आहे? एक आहे जे करेल ते तो भरेल, दुसरा आहे आपण आलात म्हणून जीव भांड्यात पडला, तिसरा आहे तुला नोकरी करायची की व्यवसाय तूच ठरव, आणि चौथा आहे जेथे दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. चला सांगा. येस वैभव, नाही बाळा वैभव दोन नाही. Ganesh Kadam very good. Sarika yes very good बाळा. येस संगीता गुड आफ्टरनून बाळा, गुड आफ्टरनून. प्रशांत नाही, प्रशांत बघा नाही, आपल्याला क्रियाविशेषण विचारलेलं आहे. हा पायल गुड गुड आफ्टरनून बाळा. <laughs> टाइम खूप फ्लक्च्युएट होतोय आपला. चला येस, चला सांगा गणेश, उत्तर काय आहे? येस अनिकेत गुड आफ्टरनून बाळा. येस नाही बाळा अनिकेत. ऑप्शन क्रमांक चार, जेथे तेथे हे काय दाखवतोय? स्थल दाखवतोय. स्थळ, स्थळदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत हे. हम्म आणि हे जे, जो, तो किंवा जे ते हे विशेषण येते. हम्म जय शिवराय बाळा. पुढे घ्या. मी, आम्ही, तू, तुम्ही हे सर्वनामाचे कोणते प्रकार आहेत? एक आहे संबंधी, दुसरा आहे पुरुषवाचक, तिसरा आहे प्रश्नार्थक आणि चौथा आहे सामान्य. चला सांगा. येस सूर्या ना? येस बाळा, जय शिवराय. येस सारिका. येस, कोणते आहेत हे? पुरुषवाचक सर्वनाम मध्ये आहे, बरोबर आहे ना? मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, ते, त्या, ती हे कशामध्ये येतात? पुरुषवाचक मध्ये येतात. प्रथम पुरुषवाचक मी, आम्ही, द्वितीय तू, तुम्ही, तृतीय तो, ती, ते, ते, त्या हे कशामध्ये येतात? तृतीयामध्ये येतात. ओके, पुढचं घ्या. चौपट हे खालीलपैकी कोणते विशेषण आहे? चौपट हे कोणते विशेषण आहे? एक आहे गणना, दोन आहे आवृत्ती, तीन आहे क्रम आणि चार आहे नामसाधित. चला सांगा. येस बाळा, पुरुषवाचक, प्रथम, द्वितीय, तृतीय. Yes yes very good Surya, Ganesh, Aniket. Ma'am आवाज थोडा कमी येत आहे. ओके ठीक आहे, थोडासा मीच आवाज वाढवते, माझाच आवाज कमी आहे. Yes Sarika, yes Vaibhav, Aniket, yes. कोणता आहे बाळांनो? हे आवृत्ती आहे. काय आहे? आवृत्ती. पटामध्ये असलं ना, पटामध्ये, वारीमध्ये, ते गुणितमध्ये, ते कशामध्ये येतं मग? आवृत्तीमध्ये येतं. ओके, चौपट आलं ना, पट पट, वारी, गुणित, द्विगुणित हे असं आलं की ते कशामध्ये येतं? आवृत्तीमध्ये येतं. ओके, येस येस. पुढचं घ्या. मुले क्रिक मुल सॉरी मुले क्रिकेट खेळू लागली या अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखा. अधोरेखित हे एक आहे संयुक्त क्रियापद, दुसरा आहे धातू साधित, तिसरा आहे उभयविध आणि चौथा आहे शक्य क्रियापद. चला सांगा. येस व्हेरी गुड बाळा सारिका. येस संघर्ष. संघर्ष कसं काय? Yes Sarika very good. Aniket yes. संघर्ष नाही बाळा. येस कांबळे, पायल येस. धातू साधित क्रियापद आहे की नाही? संयुक्त क्रियापद आहे, धातू साधित नाही, संयुक्त क्रियापद आहे. खेळू लागली, हम्म खेळू लागली बघा ना, खेळू, खेळ हे धातू साधित, अधिक काही काय आहे? लागली हे काय आहे? सहाय्यक क्रियापद आहे. खेळू लागली, लागली हे काय आहे? सहाय्यक क्रियापद आहे. मग ज्यावेळेस धातू साधित क्रियापद आणि सहाय्यक क्रियापद एकत्र येतो त्यावेळेस ते काय असतं बाळांनो? संयुक्त क्रियापदाच्या रूपात येतं ना. हम्म येस, ऑप्शन क्रमांक एक धातू संयुक्त क्रियापद. हम्म दुसरं बघा, जाईच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरणे पसरली. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. एक आहे शब्दयोगी, दोन आहे अविकारी, तीन आहे अव्यय आणि चार आहे संबंधकारक. चला सांगा.
येस, काय आहे बाळांनो हे? शब्दयोगी अव्यय आहे. कसं काय बघा, मांडवावर, मांडव हे नाम आहे, मांडव हे नाम आहे, मांडवाला काय लागलं? वर हे क्रियापद लागलं, म्हणजे मांडव या शब्दाचं सामान्य रूप झालं आणि त्याला काय लागलं आहे? वर हे शब्दयोगी अव्यय लागले. कोणाला? नामाला किंवा सर्वनामाला लागून आले की ते काय होतात बाळांनो? शब्दयोगी अव्यय होतात. ओके, जर सेपरेट असतात तर तर मग तो काय झाला असता? क्रियाविशेषण झाला असता, है ना? येस, शब्दयोगी अव्यय. पुढचं बघा, खालील विकल्प बोधक उभयान्वयी अव्ययाचा गट ओळखा. एक एक आहे व शिवाय आणि आणखीन, दुसरा आहे अथवा किंवा किंवा, तीन आहे किंवा पण बाकी परंतु, आणि चौथा आहे म्हणून यास्तव सबब अत एव. चला सांगा. येस प्रशांत. येस, विकल्प. विकल्प काय दाखवतं आपल्याला? अथवा किंवा बाकी वा, हे काय आहे? विकल्प, ऑप्शन्स. आपण म्हणतो ना ऑप्शनल, हे ऑप्शनल मध्ये येतात, बरोबर आहे. पहिलं सांगा काय सांगतो? व आणि शिवाय आणखीन, हे काय, हे कशाचे आहेत? फर्स्ट ऑप्शन कसला आहे? कोणते उभयान्वयी अव्यय आहे? चला सांगा. येस, पहिलं काय दाखवतात? समुच्चय दाखवतात की नाही? येस, समुच्चय आहे. दुसरं आपल्याला कळलं विकल्प आहे. किंवा पण बाकी परंतु, हे काय दाखवतायत? तिसरं सांगा, चला सी वाला सांगा. येस, न्यूनत्व बोधक आहेत. चौथं सांगा. येस, समुच्चय, न्यूनत्व आणि हे परिणाम म्हणून यास्तव सबब अतः म्हणून, हे पण काय करतात? परिणाम. येस बाळांनो, येस परिणाम आहे. ओके, नेक्स्ट घ्या. तो नेहमी उशिरा येतो, वाक्यातला काळ ओळखा. एक आहे रीती भविष्य, दुसरा आहे रीती वर्तमान, तिसरा आहे रीती भूतकाळ आणि चौथा आहे साधा काळ. बघा, तो नेहमी उशिरा येतो, क्रियेचं सातत्य आहे. Yes Sarika, very good. Yes Aniket, Prashant yes, Surekha yes बाळा, Anu sorry Raut yes, yes Surya. काय बाळांनो, ऑप्शन क्रमांक दोन येईल, रीती वर्तमान काळ. येतो हा काळ दाखवते आपल्याला वर्तमान काळाचा. उश नेहमी नेहमी काय दाखवते बाळांनो? रीत दाखवतो. एखाद्या गोष्टीची रीत, सातत्य की वारंवार ती क्रिया होते, मग तिथे काय येतो? रीतिकाळ येतो. मग तो भूतकाळातला असेल, वर्तमान काळातला असेल किंवा मग भविष्य काळातला असेल. ओके, नेक्स्ट घ्या. पावसाळा सुरू झाला या वाक्याचा प्रयोग ओळखा. पावसाळा सुरू झाला या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायला सांगितले. एक आहे सकर्मक कर्तरी, दुसरा आहे सकर्मक भावे, तिसरा आहे अकर्मक कर्तरी आणि चौथा आहे कर्मणी. चला सांगा.
येस, बघा पावसाळा सुरू झाला कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? <clears throat> होणारा पाऊस, बरोबर आहे ना? होणारा पाऊस, झालेला पण काय आहे? पाऊसच, बरोबर आहे ना? Yes mister Ganesh, yes. मग दिलेल्या वाक्यामध्ये झालेला काय आहे का नाही? कर्म नाहीये, कोणता आहे? अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. ओके, येस, चला. Yes mister Ganesh Lavan, good afternoon बाळा. पुढचं घ्या, मुलांनी आज्ञा पाळावी या वाक्यातील मुलांनी हा शब्द कोणत्या विभक्ती प्रकारात येतो? ओके, मुलांनी हा जो शब्द आहे हा कोणता विभक्ती प्रत्ययामध्ये येतो? हा एक आहे प्रथमा, दुसरा आहे द्वितीया, तिसरा आहे तृतीया आणि चौथा आहे चतुर्थी. Yes, very good. Yes Vaibhav, mister Ganesh, Surya Ganesh, yes, Raut, Aniket, yes. काय बाळांनो, नी हा प्रत्यय आहे, ऑप्शन क्रमांक तीन. ओके, विभक्ती विचारले की विभक्ती कारक अर्थ विचारलं हे लक्षात घ्यायचा. कारक अर्थ विचारला असेल तर कारक अर्थ सांगायचा, आपल्याला विभक्ती प्रत्यय विचारलेला आहे. ओके, पुढचं बघा, श्रीमान हे जोड अक्षर कसे बनले आहे? चला सांगा, श्रीमान हे जोड अक्षर कसं बनलेलं आहे? चला सांगा पटपट. येस, नेही निहिशी निहिशी. हा येस, ऑप्शन क्रमांक yes mister Ganesh. Surya, very good Surya. Mister Ganesh Lavand, कस काय बाळा दोन कस काय? सारिका दोन कस काय बाळा? Payal, very good Payal. Vaibhav, good. Ganesh mister Lavand, yes, very good. Prashant, yes. वेलांटी बघा ना कोणती आहे. गणेश कदम कस काय तीन? अरे ती वेलांटी बघा ना, पहिली आहे की दुसरी आहे? आता बरोबर आहे कदम गणेश. येस अनिकेत. बघा रे बाळांनो, श्र आहे, श्र हा जो श्र आहे हा कसा तयार होतो बाळांनो? श शामृगाचा पाय मोडला अधिक र अधिक अ, ही आहे श्रची फोड. ओके, ही आहे श्रची फोड. आता इथे काय आहे? श्री आहे. काय आहे? श्री, बरोबर आहे ना? वेलांटी कोणती आहे? पहिली आहे की दुसरी आहे? दुसरी वेलांटी आहे, म्हणजे ही असणार आहे ना ई. आपल्याकडे ई दोन आहेत की नाही? एक रस्व ई आणि दुसरं दुसरी दीर्घ ई. ही असते पहिल्या वेलांटीला आणि दुसरी असते दुसऱ्या वेलांटीला, बरोबर आहे? एवढं ह्या दोन मध्ये बघा ना तुम्ही, चुकले की नाही? इथे दुसरी वेलांटी आहे, कोणती आहे? दुसरी आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक येईल.
बघा, श अधिक र अधिक ई व्यंजन आहेत ते पूर्ण स्वर मिसळलेत का नाही? व्यंजन असल्यामुळे त्यांचा पाय मोडावा लागतो. एखाद्या ऑप्शन मध्ये जर पाय मोडलेला नसेल तर ते घेऊ नका. ज्याचा पाय मोडलेला आहे ज्या व्यंजनांचा त्यांनाच घ्या बरं का. दुसरी ई म, म च्या नंतर काय आहे? काना आहे, म्हणून त्याला काय लागणार आहे? आ. म अधिक आ, हे झालं माच, बरोबर आहे ना? हे झालं श्रीच. दुसरं न बघा, आणि त्याच्यामध्ये अ नंतर आपण मिसळतो, बरोबर आहे? अशा पद्धतीने. ओके, नेक्स्ट बघा, एकाच आईच्या पोटी जन्म झाला आहे असे ज्या असे शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द कोणता? एक आहे सवत, दुसरा आहे सहोदर, तिसरा आहे सोबती आणि चौथा आहे सत्वर. एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झालेला आहे, ज्यांनी घेतलेला आहे, त्यांना आपण काय म्हणतो? येस, व्हेरी गुड बाळा. सूर्या, पायल, वैभव, येस. काय म्हणतो बाळांनो? सहोदर म्हणतो. काय म्हणतो? सहोदर. ओके, एकाच एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेला आहे ते सहोदर. सह अधिक उदर. उदर म्हणजे काय बाळांनो? इथे बघा उदर येतंय संधीमध्ये, उदर. उदर म्हणजे पोट. एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेले सहोदर. ओके, येस. नेक्स्ट पुढचं घ्या. शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? चला सांगा बरं, योग्य शब्द कोणता आहे शुद्ध लेखनाच्या नियमानुसार? माहिती हा शब्द कोणता योग्य आहे? Yes Prashant, yes very good. Aniket, सा Surya, Sarika, mister Ganesh, yes. Aniket Kamble बरोबर आहे बाळा. पायल येस बाळा. Mister Ganesh Lawand yes. Sarika Ganesh Kadam yes yes बरोबर आहे. सोपा शब्द आहे माहिती हा जो शब्द आहे ऑप्शन क्रमांक दोनचा तो योग्य शब्द आहे. ओके, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर झालेलं आहे. संध्याकाळचं लेक्चर आज दुपारी झालेलं आहे. ओके, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर झालेलं आहे. उद्या परत नवीन क्वेश्चन घेऊन येऊ, तोपर्यंत सगळ्यांना बाय. येस बाळा, thank you Sarika, सगळ्यांना thank you. चला बाय बाय.